धडगाव इथं दिव्यांग बांधवांसाठी विशेष शिबिर संपन्न. 115 जणांची तपासणी, आधार कार्ड अपडेट सेवा विनामूल्य. राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीनं धडगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी ऑनलाईन अपंगत्व प्रमाणपत्र व आधार कार्ड अपडेटसाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 18 फेब्रुवारी 2026 रोजी तहसील कार्यालय धडगाव इथं सकाळी 10 वाजता हे शिबिर पार पडलं. राज्य उपाध्यक्ष नानासाहेब शिवाजीराव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या शिबिरात नायब तहसीलदार, वरिष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र खेडरकर, अस्थि व्यंगतज्ज्ञ डॉक्टर संजय गावित यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथील तज्ज्ञ डॉक्टर व सहाय्यक कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. या शिबिरात एकूण 115 दिव्यांगांची ऑनलाईन अपंगत्व प्रमाणपत्रासाठी तपासणी करण्यात आली. त्यापैकी 50 जणांना पुढील तपासणीसाठी नंदुरबार व तळोदा इथं बोलावण्यात आलं. 20 दिव्यांगांचे आधार कार्ड विनामूल्य अपडेट करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील हे तिसरे आधार अपडेट शिबिर असल्याची माहिती समोर आली आहे. अध्यक्ष भाषणात मोरे यांनी दिव्यांगांसाठी राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजना, अंत्योदय रेशन कार्ड योजना, बीज भांडवल कर्ज योजना, व्यवसाय व घरकुलासाठी भूखंड योजना आदी विविध शासकीय योजनांची माहिती देत त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. दिव्यांगांच्या हक्कासाठी सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. धडगाव हा दुर्गम व आदिवासी भाग असल्यानं अनेक दिव्यांगांकडे अद्याप ऑनलाईन प्रमाणपत्र नसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे संबंधितांनी सायबर कॅफेमधून ऑनलाईन अर्ज करून प्रमाणपत्राची प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतला. जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कुवर यांनी उपस्थित मान्यवर, डॉक्टर व दिव्यांग बांधवांचे आभार मानले.
अधिकाऱ्यांना तीच विनंती असते की तुम्ही आमची कामं करा आणि आपली कामं होत आहेत. नंदुरबार जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रात नंबर 1 आहे सर. मग आपलं ऑनलाईन प्रमाणपत्र असेल, योजना राबवण्यात असेल, म्हणजे सांगायचं तात्पर्य आपल्या जिल्ह्याला आपलं भाग्य चांगलं आहे की अधिकारी चांगले भेटले आणि अधिकाऱ्यांशी आमचा समन्वय चांगला आहे. आम्ही ते सोडवून घेतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून सर्व अधिकाऱ्यांचा आपण धन्यवाद सुद्धा मानतो, त्यांचे अभिनंदन आहे की असे अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. तर समस्या या कधी सुटणाऱ्या नाहीत, पण त्या मार्ग काढला तर त्या सुटतात. आपण म्हणणार मला शक्य नाही, या जगात अशक्य काही नाही. आज मी तुमच्यासमोर आहे, गेल्या 41 वर्षापासून या क्षेत्रात काम करतो आहे.
बोलो बात. मैं सुद्धा काय काम कर रहा.
फक्त माणसं कमवले, पैसा नाही कमवला, पण संकट आलं तर हजारो लोक धावून येतात.
काय कर रहे?
माझा फक्त नुसता किरकोळ ॲक्सिडेंट झाला मागे 3 वर्ष पहिले, लोक मावायचे नाही.
ऑफिस में क्या काम था?
तर ही आपली देणगी आहे, हे आपलं काम आहे, हे प्रेम आहे. तर या संघामध्ये ज्यांना कोणाला काम करायचं असेल ते अजून कार्यकर्ता म्हणून काम पण करू शकतात, कारण मी एकटा नाही करू शकत एवढं काम. तर जर आपण 10 लोक आले तर अजून मोठं काम वाढेल. आज आपली 55 लोकांची टीम नंदुरबार जिल्ह्यात काम करते आहे. मागील 2 वर्ष पहिले 85 लोक होते, आता 55 लोक आहेत. तर हे नियुक्त्या याच्यासाठीच कराव्या लागतात, जेणेकरून आपल्या बांधवांपर्यंत माहितीच गेली पाहिजे, आपल्या बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे निरोप आणि त्यांना त्या योजनांचा लाभ भेटला पाहिजे. हा त्यामागचा दृष्टिकोन असतो. तर आज आपला छोटेखानी कार्यक्रम याला स्वरूप मोठं येणार होतं, पण आता अडचणी असल्यामुळे तर लहान पडते हॉल. मी सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो की आपण बाकी लोक. मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ, जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने धडगाव येथे दिव्यांग बांधवांसाठी नवीन ऑनलाईन प्रमाणपत्र बनवून देणं, त्याच्यासाठी क्या इथे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्यांचे आधार कार्ड अपडेट होत नाही त्यांचे आधार कार्ड अपडेट करून देणं आणि विविध योजनांची माहिती देणं असा विशेष कार्यक्रम आज 18/2/2026 धडगाव येथे हा कार्यक्रम होतो आहे. बरेच बांधव तपासणीसाठी आलेले आहेत. या सर्वांना आम्ही प्रयत्न करतो आहोत की यांचं प्रमाणपत्र मिळावं, यांना योजनांचा लाभ मिळावा आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी धडगाव तालुक्यातली सर्व जी टीम आहे ती या ठिकाणी मदत करते आहे. माझ्या इथे पदाधिकारी नेमलेले आहेत, जसं आता शिवाजी पावरा आहे, कोरसिंग पराडके आहे, अजून काही बांधव आहेत, चंपालाल आहे, असे हे इथे कॅम्पमध्ये सक्रिय होऊन ते काम करत आहेत. डॉक्टरांची सर्व टीम इथे आलेली आहे नंदुरबार जिल्ह्याहून आणि आधार कार्ड बनवणारी टीमसुद्धा इथे आलेली आहे. तर हे विशेष काम आमच्या ह्या महासंघाच्या वतीने केलं जात आहे. ज्या खऱ्या अडचणी असतात त्याच्यावर आम्ही फोकस करतो आणि तो देण्याचा प्रयत्न करतो. हा आमचा प्रयत्न आहे. आम्ही कुठल्या प्रकारचं त्रास होईल असं काम होऊ देत नाही. आमच्या दिव्यांग बांधवांचे जास्तीत जास्त अडचणी दूर व्हाव्यात हा आमचा प्रयत्न असतो आणि म्हणून आम्ही आज आज धडगाव हा अतिशय गरीब, आदिवासी आणि मागासवर्गीय या तालुक्यात हे आमचं काम चाललेलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्कलकुवा, अक्राणी.